देव मिळवण्याकरता प्रयत्न करावा लागतो. एकदा का देव मिळाला मग त्या माणसाच्या जीवनामध्ये काही शिल्लक राहत नाही, कृतार्थ होतो माणूस. तुकोबरायचं प्रमाण आहे, कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलं. यशोदेनं दोन दोऱ्या घेतल्या आणि एक उखळ आणलं आणि त्या उखळाला कृष्णाला बांधायला सुरुवात केली महाराज. आता उखळ माहित आहे का? आता उखळ जाऊन मिक्सर आलं, मिक्सर. उखळ पहिल्या काळात होतं बघा, मोठा असायचं एवढं, त्याला काढण्याकरता मोठं मुसळ असायचं महाराज. ते उखळ आणलं आणि त्या उखळाला कृष्णाला बांधलं. जाड होतं उखळ, बांधण्याकरता उभा केलं. दोन दोऱ्या आणल्या, पहिली दोरी बांधली कमी पडली म्हणून दुसरी दोरी बांधली, तीही कमी पडली. हजारो दोऱ्या त्या यशोदेनं आणल्या पण सगळ्या कमीच पडल्या महाराज. देवाला बांधण्याकरता जर जीवाने विषयरूपी दोऱ्या, मायारूपी दोऱ्या, विकाररूपी दोऱ्या किती जरी आणल्या तरी तो देव बांधला जात नाही. देवाला जर बांधायचा असेल तर भावबळयाकडे विना देवाला आकळण्याकरता भावाचं बळ लागतं, भावाचं. आणि एकदा का तुमचा भाव जागृत झाला की मग आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा, होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी ते इच्छा. मला सांगा, साक्षात परमात्मा यशोदेच्या घरात होता, पण यशोदेला कळला का हो? कळू दिल नाही देवाने, कळू दिल नाही. साक्षात या गोकुळात देव आहे, शांती नावाची यशोदा आहे, पण त्या शांतीला अजून हा देव कळला नाही. याला कारण देवाच्या आणि आपल्यामध्ये मायेचं आवरण आहे, मायेचं आवरण आहे, मायेचं आवरण आहे महाराज. एकदा का हे आवरण नष्ट झालं की मग या लोखंडाचं सोनच होतं महाराज. परीस काय करतो? परीस लोखंडाचं सोनं करतो. एका माणसाला पैशाची गरज होती, अत्यंत गरिबी होती. तो एका साधूकडे गेला. त्या साधूने सांगितलं, घाबरू नको, मी स्नान करून येत आहे, तोपर्यंत या ठिकाणी थांब, आल्यानंतर माझ्याजवळ एक परीस आहे, तुला तो परीस देतो, घरी जा, लोखंडाचं सोनं करून घे आणि माझा परीस मला आणून दे.
तो वाट बघत बसला त्या साधूंचे. स्नान करून ते साधू आले आणि साधूंना तो दर्शन घेऊन म्हणू लागला, कुठे परीस? साधूने सांगितलं, जा आतमध्ये एक लोखंडाची पेटी तेवढी घेऊन ये. कळलं का? द्यायचंय काय? परीस. कोणत्या पेटीत आहे? मग त्या पेटीत परीस ठेवल्यावर लोखंडाचं सोनं का झालं नाही? ही लोखंडाचीच पेटी आहे, या लोखंडाच्या पेटीतच परीस आहे, पण अजून याचं सोनं झालं नाही याला कारण मायेचं आवरण. तो मनुष्य येतानाच विचार करू लागला, साधून मला फसवलं म्हणले का? परिसाचा स्पर्श झाल्यावर लोखंडाचं सोनं होतंय मला माहित आहे, पण ही लोखंडाचीच पेटी आहे, हिचं अजून कसं सोनं झालं नाही, माझ्या घरी गेल्यावर ह्याचं काय होईल, मातीच होईल म्हटले. आणून ठेवली साधूच्या समोर पेटी. पेटी उघडली साधूने, सगळं सामान बाहेर काढलं. पेटीच्या तळाशी एक कपड्याचं गाठोडं होतं, ते कपड्याचं गाठोडं काढलं, सगळे कपडे बाहेर काढले. कोणते? विषयाचे, विकाराचे, वासनेचे, आशेचे, मनशेचे कपडे, सगळे कपडे. कृष्ण अवतारात देवानं दुसरं काहीच केलं नाही, सगळ्याचे कपडे काढण्याचंच काम केलं. हा, कोणते कपडे काढले? विकार रूपी कपडे, वासना रूपी कपडे, माया रूपी कपडे, सगळे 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 काढले. महाराज देवाकडे जायचं असेल ना तर देवाकडे जात असताना नग्न होऊन जावं लागतं. तुम्हाला सगळ्या दृष्टांत माहित आहे. अनुसया मातेच्या घरी देव गेला आणि जेवण मागितलं. कसं भोजन मागितलं? नग्न होऊन भोजन दे म्हणून सांगितलं. या वरच्या कपड्यावर जाऊ नका, हे कपडे काढायला सांगितलेच नाही. आतून नग्न व्हावं लागतं, आतून विकार जावे लागतात, विषय जावे लागतात, मोह जावा लागतो, दंभ जावा लागतो, मग त्याला म्हणायचं शुद्ध झालो. मग तो मनुष्य देवाला प्राप्त करू शकतो. त्या माणसाने कपड्यातलं गाठोडं काढलं, हा घे परीस म्हटले. म्हणलं त्याने शंका विचारली, महाराज या लोखंडाच्या पेटीचं सोनं का झालं नाही? त्याने सांगितलं या कपड्याचं आवरण होतं म्हणून. तसं देव आकळण्याकरता आपल्या ठिकाणी असणाऱ्या अहंभाव काढून टाका. जोपर्यंत यशोदेला वाटत होतं मी देवाला बांधू शकते, देवाला जाऊ देणार नाही, तोपर्यंत देव यशोदेच्या हातून बांधला गेला नाही, बांधला गेला नाही. जसं देवाला बांधायला दोरे कमी पडू लागले तसं यशोदेचा राग वाढू लागला, राग. परीक्षित राजाला शुकाचार्य सांगतात, राजा काळाचाही काळ असणारा देव यशोदेचा राग पाहून थरथर कापू लागला. कृष्ण थरथर कापू लागला. एवढा राग आईला कसा काय आला म्हटलं. आणि ती अवस्था चालू असताना गवळणी आल्या आणि म्हणू लागले, ए यशोदे काय करती? नाही म्हणले आज याला बांधणारच आहे. गवळण म्हणू लागली, यशोदे मुलगा होत नव्हता म्हणून इतके दिवस नवस करत होती, सायास करत होती, आज झालाय मुलगा तर त्याला बांधती. अगं म्हणले याच्या खोड्याच कमी होईना, काय करू?
आणि मग यशोदेला तो बांधला जात नाही. गवळणी म्हणू लागल्या, बांधू नको. यशोदा थकून गेली आणि थकून गेल्यावर यशोदा जरा थोडे रागाने लांब जाऊन बसली, कृष्णाला बोलत नव्हती. तेव्हा कृष्णालाही करमना, कारण कृष्ण म्हणला आईला द्यायचा होता तेवढा त्रास देऊन झाला, आता आपण बांधून घ्यावं. म्हणून कृष्णाने स्वतःच आपल्याला बंधनामध्ये अडकवून घेतलं. आणि कृष्ण म्हणू लागला, आई आई काय? अगं म्हणले मी बांधला गेलोय, मला भूक लागली, काहीतरी खायला दे ना. यशोदेनं कृष्णाकडे बघितलं तर खरोखरच बांधला गेला होता. यशोदा म्हणली सगळं काम होऊ दे मग बघू तुझ्याकडे. यशोदा आतमध्ये गेले काम करण्याकरता आणि कृष्ण त्या उखळाला बांधला होता. कृष्ण हा एक ठिकाणी थांबत नव्हता, तो कृष्ण हालू लागला आणि कृष्णाने विचार केला काहीतरी लीला करावी म्हणून कृष्ण त्या यशोदेच्या अंगणामध्ये दोन झाडं होती, त्या झाडाच्या जवळ आला, झाडाच्या मधोमध आला आणि मधून येण्याचा प्रयत्न केला. कृष्ण पुढे आला तसं उखळ त्या दोन्ही झाडांना अडकलं महाराज. आणि त्या उकळत दोन्ही झाडांना आलं अडकलं. कृष्णाने एकच झटका दिला, ते दोन्ही वृक्ष उन्मळून पडले, धाड करून आवाज आला. यशोदा आतमध्ये काम करत होती. यशोदा म्हणले काय झालं, उकळ अंगावर पडलं फिडलं काय म्हणून यशोदा पळत आतमधून आली. बघितलं तर ते दोन वृक्ष पडले होते. सगळ्या गोकुळात आवाज झाला. त्या दोन वृक्षाच्या मध्ये कृष्ण उभा होता. यशोदा धावत गेली, कृष्णाला सोडलं आणि यशोदा रडू लागली, रडू लागली. महाराज याला म्हणायचं आई. शिक्षा देतानाही देते आणि शिक्षा दिल्यावर पुन्हा स्वतःच रडते, तिचं नाव असतं आई. महाराज सगळ्या गवळणी गोळा झाल्या आणि सगळ्या गवळणी म्हणू लागल्या, बघ म्हणले तुला सांगितलं होतं का नाही मारू नको, सांगितलं होतं का नाही मारू नको, सांगितलं होतं का नाही बांधू नको तुला. बघ म्हणले झाड जर पडलं असतं याच्या अंगावर तर काय करायचं होतं. यशोदा म्हणले मला माफ करा बायानो, आजपासून असं काही करणार नाही. झाड पडली, त्या झाडातून दोन दिव्य पुरुष निघाले, कृष्णाला नमस्कार केला आणि ते कृष्ण ते दोन पुरुष स्वर्गामध्ये निघून गेले. शुकाचार्याला परीक्षित राजा विचारतो, महाराज ते दोन पुरुष कोण होते तेवढं सांगा म्हटले मला. शुकाचार्य सांगतात, राजा ते दोन पुरुष कोण होते तुला सांगतो ऐक म्हटले. त्या दोघांचं नाव होतं नलकुबेर आणि मणिग्रीव. ही दोन कुबेराची मुलगा होती. कोणाची? कुबेराची मुलं होती, कुबेराची. कुबेर हा धनाचा मालक आहे, बरोबर आहे का? समुद्र मंथन झालं, त्यातनं अठरा अठरा भार संपत्ती निघाली, अठरा भार. त्यातली सतरा भार सतरा भाग संपत्ती एकट्या कुबेराच्या ताब्यात आहे आणि एक भागामध्ये अर्धा भाग रावणाच्या ताब्यात होती आणि राहिलेला अर्धा भाग सगळ्या जगाच्या ताब्यात आहे.